नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी लाह्यांचे किंवा मुरमुऱ्यांचे जे लाडू आहेत तर ते बनवणार आहे. तर लहानांपासून मोठ्यापर्यंत अगदी सर्वांना आवडतील व अगदी सोप्या पद्धतीने व परफेक्ट असे मी तुम्हाला कसे करायचे याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढईमध्ये मी एक कप गूळ असा बारीक करून घेतलेला होता, तर तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर अगदी छान त्यामध्ये दोन चमचे मी साजूक तूप टाकलेले आहे. तुपामुळे आपल्या लाडूला चकाकी खूप छान अशी येते. मिक्स करून झाल्यानंतर अगदी दोन ते तीन चमचे भरेल एवढ्यात यामध्ये पाणी ओतायचं, म्हणजे आपला गूळ खाली लागणार नाही व लाडूही आपले छान असे मऊ होतात, खूप कडक होत नाहीत. तर आता मी हा गूळ पूर्णपणे वितळून घेणार आहे. अशा प्रकारे मिक्स करत असताना गूळ पूर्णपणे बारीक करून घ्यायचा, म्हणजे पटकन असा तो वितळला जातो व गूळ हा सतत हलवत राहायचा, नाही तर जर खाली लागण्याची शक्यता असते. तर पहा अशा प्रकारे मी सतत हलवत गूळ वितळून घेतलेला आहे. तर पहा अशा प्रकारे पाच ते दहा मिनिटांमध्येच आपला गूळ हा मोठ्या गॅसवरती पटकन असा वितळला जातो. तर लाडू करताना गुळाचं थोडंसं कडक अशी आपल्याला गोळी करून घ्यायची आहे. तर एका डिशमध्ये पाणी घेऊन अशा प्रकारे पाहायचं. तर पहा अशा प्रकारे हे मिश्रण टाकल्यानंतर अजून जेली टाईप आहे, तर ते आपला पाक तयार झालेला नाही. त्यानंतर अशा प्रकारे पुन्हा पाच मिनिटांनी पाहायचं तर कशा प्रकारे झालेले आहे. तर गोळा तर होते पण ती जेलीच आहे, त्यामुळे पुन्हा ते थोडीशी कडक करायची. त्यानंतर पहा अशा प्रकारे मिश्रण डिशमध्ये टाकल्यानंतर पटकन असं त्याची गोळीही तयार होते व थोडीशी नॉर्मल कडक आहे. तर लगेच त्यामध्ये आपण या लाया मिक्स करायच्या. लाया टाकल्यानंतर खूप पटपट अशा मिक्स करायच्या, कारण गूळ लाह्या पटकन शोषल्या जातात. तर हे काम खूप फास्ट अशा पद्धतीने करायचं. तर पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर कढईतील मिश्रण एका परातीमध्ये पटकन असे काढून घ्यायचे, नाही तर मग ते कढईला चिकटले जातं व पाण्याचा हात घेऊन छान असे गरम पटपट लाडू वळून घ्यायचे. जर पटपट लाडू वळले नाही तर ते गार झाल्यानंतर वळत नाही. तर पहा अशा प्रकारे घाई करून पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे खूप जास्त असे आपल्याला मिश्रण भाजत नाही व पटपट असे उरकतात. तुम्ही लाडू करताना खूप जास्त मोठ्या प्रमाणात लाडू करायचे नाही, तर अगदी थोड्या प्रमाणामध्ये म्हणजे एक वाटी गूळ व बाकी दोन वाट्या लाह्या घेतल्या तरी चालू शकेल, कारण थोड्या प्रमाणामध्ये जर गेलं तर पटपट आपल्याला लाडू वळता येतात. खूप जास्त प्रमाणात केले तर ते लगेच गार झाल्यानंतर मिश्रण लाडू वळत नाही. तर पहा रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व तुमच्या मुलांना नक्कीच अशा प्रकारचे हेल्दी लाडू खाऊ घाला.